शेतकरी बांधवांनो, यावर्षी बऱ्यापैकी सोयाबीनचा पेरा जो आहे तो झालेला आणि आता यावर्षीचे जे काही रेट आहेत सोयाबीन काढणीचे, मजुरांच्या माध्यमातून कापणी आणि ढीग मारण्याचे, तर ते जवळपास 5000, 5500, 6000, इवन 7000पर्यंत जे आहे ते, म्हणजे हे कसं कमी जास्त मजुरांची ज्या गावात उपलब्धता नाही तिथं अशा प्रकारच्या अडचणी आहेत. आता इथं बघा, ह्या लहान हार्वेस्टरच्या माध्यमातून हार्वेस्टिंग चालू आहे आणि खाली जर आपण बघितलं तर माल काही फार काही असं काही सोयाबीन गळलेलं दिसत नाही. आता कुठं तरी तुरळक, आता इथं दाणा पडला आहे तर इथं दाणा पडला, म्हणजे फार काही असं काही हे नाही आहे. आणि चैनवर असल्या कारणानं, चैनवर आणि रबरी चैन असल्या कारणानं रानाचा तुडवा जो काही आपण म्हणतो फार काही असा काही, आता बघा इथं मशीन नाही चाललं तर आणि ह्या दोघांमध्ये असा काही फरक आपल्याला दिसून येत नाही आहे. तुडवा जास्त होत नाही, हे एक ह्याचा फायदा आहे. आणि दुसरं, ह्या सोयाबीनचा जेवढा काही बायोमास आहे हा सगळा बायोमास जो आहे तो इथंच पडून जातो व्यवस्थितरित्या. हां, ह्याच्यात थोडंसं एका दिवस एकदम बारीक चुरा न झाल्यामुळे एका दिवस पेरणीला पुढं अडचणी येऊ शकतात, मात्र हे फार काही हे नाही, माती आड करून आपण हे करू शकतो. अशा पद्धतीचं हे एकदम लहान टिल्लू हार्वेस्टर, रानाचा तुडवा जास्त होत नाही आणि एकदम उत्कृष्ट असं हार्वेस्टिंग जे आहे ते हे सोयाबीनचं करत आहे. मागं कुठंच काही आपण जर बघितलं, आता सोयाबीन बघा ते कुठंच पडलेलं ना, म्हणजे असं जास्त काही असं सोडत नाही आहे. नाही तर काही ठिकाणी काय होतं की जास्त माल सोडणे किंवा सोयाबीन न घेणे अशा पद्धतीचे ह्या अडचणी येतात. मात्र इथं मात्र हे न सरसकट सगळं जे आहे ते एकदम व्यवस्थितरित्या जे आहे ते सोयाबीन घेऊन चालतंय. म्हणजे हार्वेस्टर बरेच शेतकरी करत नाही, हार्वेस्टिंगचा हे हार्वेस्टरचा वापर करत नाही, त्याचं काय बुवा मालाचं नुकसान होतं आहे. मात्र आता हे खूप चांगला असा उत्कृष्ट असा पर्याय आहे ज्याच्यामध्ये की तुमच्या शेतमालाचं नुकसान जे आहे ते इथं हे होऊ देत नाही. आणि रानाचा तुडवा जो आहे बघा, हे सगळं जे आहे ते रबरी चेन असल्यासारखी आहे आणि त्याच्यामुळं जे आहे ते रानाचं नुकसान किंवा तुडवा जो आपण म्हणतोय तो सुद्धा जो आहे तो इथं होत नाही. ह्याच्यात फक्त जनावरांचं खाद्य जे काय आपलं म्हणतो गुळी जी आहे ते फक्त सापडत नाही. मात्र ह्याच्यात पण जर आपण कोशिश केली आणि ह्याला जर मागून जर आणखीन काही असं समजा आपण एखादा बॉक्स म्हणा किंवा आणखीन दुसरं काही चलतं ट्रॅक्टर असं जर काही आपण केलं तर निश्चित हे सुद्धा जे आहे ते गुळीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये मॉडिफिकेशन जर केले तर ते आपल्याला भेटू शकतं. आता ह्याच्यात डायरेक्ट मालच तयार व्हायला आहे, म्हणजे मजुरांच्या माध्यमातून जे काय आपल्याला कापणी करावं लागते, पुन्हा त्याच्यानंतर ते ढीग मारावा लागतो, ह्या गोष्टी ज्या आहेत ते ह्याच्यामध्ये वाचतात.
आणि ह्याला काय नाही, डायरेक्ट म्हणजे माल जो आहे तो आपला तयार झालेला माल डायरेक्ट आपण आपल्या ट्रॅक्टरचा जो काही ट्रेलर आहे त्याच्यामध्ये डायरेक्ट आपण एक ताडपत्री जसं ह्या शेतकरी महोदयाने टाकली आहे आणि त्याच्यामध्ये जे आहे ते आपण डायरेक्ट हा माल जो आहे तो आपण घेऊ शकतो. ॲट अ टाईम ह्याच्यामध्ये 9 क्विंटल जो आहे तो माल बसतो. हे तयार झालेला माल अशा पद्धतीने हे कृषी विभागाच्या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाअंतर्गत मिळालेलं हार्वेस्टर आहे. माल एकदम चांगला निघतोय बरं का. आता फक्त हे शेंगा वगळता इतर जे काही अडल्ट्रेशन आपल्या ह्याच्यात मालात होतंय किंवा मळणी यंत्रामध्ये सुद्धा होतंय. आपण सोयाबीन म्हणजे कापून जे काही हार्वेस्टरमध्ये घालतो आपल्या थ्रेशरमध्ये, तर त्याच्यापेक्षा एकदम चांगला आणि सुंदर असा उत्कृष्ट माल ह्याच्यामध्ये भेटतंय. फक्त आता ह्याच्या शेंगा ज्या आहेत ते हिरव्या होत्या म्हणून ह्या शेंगा आपल्याला दिसायल्यात. इवन शेंगा सुद्धा म्हणजे हिरव्या शेंगा सुद्धा हे भरडीत आहे आणि जर इथं दिसत असेल तर हिरवे दाणे सुद्धा ह्यानं काढलेले आहेत बघा. हे त्याच्यामुळे मालाच्या बाबतीत फार काही मालाचं नुकसान किंवा माती येण्याचं प्रमाण हे असं ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नाही आहे. त्याच्यामुळे ह्या प्रकारे आपण हार्वेस्टिंग जर केली तर निश्चित शेतकरी फायदेशीर शेतकऱ्याला जे आहे ते राहील. हे रानाचा जास्त तुडवा न होण्याचं कारण काय आहे माहिती आहे का? हे प्युअर सगळं रबरावर चालतंय आणि त्याच्यामुळं आपल्या रानाचा तुडवा जास्त होत नाही, नुकसान होत नाही जास्त. हां, तर आता हे जे हार्वेस्टर आहे, तुमचं एक पूर्ण नाव पूर्ण सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर चंद्रकांत करंजकर, राहणार रुई ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
937045603.
ओके. तर आता हे जे काही तुम्ही हार्वेस्टर आहे तुमचं, तर हे कुठल्या कुठल्या पिकाचं हार्वेस्टिंग तुम्ही करू शकता?
तर गहू आणि हे आपली ज्वारी आणि ऊस जर सोडला तर जेवढी काही पिकं आहेत, धन्यापासून ते आपले सोयाबीन, करडई, मूग, उडीद, धान हे सगळे काढू शकतो आपण, त्याच्याबद्दल काही अडचण नाही.
होय, बरं, ओके, सगळंच करू शकता.
हो.
आणि दुसरं, मशीन कुठल्या कुठल्या रानात चालतंय आणि वापसा परिस्थिती कशी लागते?
जर पाऊस पडला समजा, ज्या वावरात आपलं ट्रॅक्टर चालू शकत नाही त्या शेतामध्ये सुद्धा आपली मशीन चालू शकते, काय अडचण नाही.
हो हो, बर बर. फक्त दगड आणि मुरमाडयुक्त रानात चालत नाही.
दगड आणि मुरमाड रान किंवा माळावरच्या रानात मशीन चालू शकत नाही.
बर बर, चालेल.
जेवढं काय असेल आपलं सुकी जमीन म्हणा, अगर काळी माती व्यवस्थित आणि जर सोयाबीन असेल चांगली व्यवस्थित उंच वाढलेली तर एक नंबर झिरो म्हणजे 99.99% न नुकसान होता व्यवस्थित आपण काढू शकतो.
हो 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 हो, हां, चांगलं व्यवस्थित आणि माल गळत नाही, दाणे गळत नाहीत, काहीच नाही.
माल गळत नाही. तुम्ही पण पाहू शकता आणि ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी मशीन भेट देऊ शकता आपली येऊन.
हो, हां, बरोबर आहे. Okay okay. तर शेतकरी बांधव, अशा पद्धतीचं हे मशीन आहे. बरं, ह्याचं कुठार जर आपल्याला काढायचं म्हणजे ह्याला काही आपण जुगाड करू शकतो का काही? ही जी बाहेर म्हणजे जनावरांचं खाद्य जे काय आपलं जायलेलं आहे त्याच्यासाठी काय करू शकतो आपण इथं मागं?
कशासाठी हे जे नाही, ते काय माहिती आहे का, जनावरांचं खाद्य जे मोठ्या मशीनला होत आहे, आपल्या मशीनसाठी करायचं म्हटलं तर ते टाइम जास्त जाते आणि शेतकरी दिवस कसं असतं ते कधी येईल काय आपल्याला त्या टाइम घालून जमत
हां हां. हां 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 बरोबर आहे, खरं आहे, खरं आहे. हां, बरं, आता मला सांगा, ह्याच्यामध्ये एक एकर काढायला तुम्हाला किती वेळ लागते?
40 ते 45 मिनिटामध्ये.
40 ते 45 मिनिटात.
नसेल, चिखल वगैरे नसेल तर आपण 40
येस. सध्या काय रेंज चालू आहे प्रति एकर? तुम्ही सोयाबीन कसं करताय?
4, 4.5, 5च्या रेंजमध्ये काढतो आपण गरजेनुसार शेतकऱ्याच्या.
हां, हां, हां. पण हे डायरेक्ट जे आहे ते तुमचं मळणी होऊन सगळं होऊन मालच रेडी होतंय म्हणायचं.
शेतकरीला मार्केटमध्ये नेण्यासाठीच माल
एवढा माल तयार होतोय म्हणायचं. चालेल, ठीक आहे, thank you.